नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Alisha's Life या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सकाळी खूप अशी गडबड असते, त्या गडबडीमध्ये आपल्याला डब्यासाठी टिफिनसाठी एकदम अशी छान चविष्ट रेसिपी हवी असते आणि ती झटपट होणारी असते. तर शिमला मिरचीची आपण इथे सुक्की भाजी बनवणार आहोत. बऱ्याच लोकांना शिमला मिरची खायला अजिबात आवडत नाही, पण माझ्या पद्धतीने तुम्ही ही अशी सुक्की भाजी बनवून बघा शिमला मिरचीची, सगळे मस्त आवडीने खातील. तर काय करायचं माहिती का, चार ते पाच शिमला मिरच्या घ्यायच्या आहेत, त्याला आधी स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्याच्यामधल्या अशा बिया काढून टाकायच्या आणि अशा पद्धतीने शिमला मिरची कट करून घ्यायची आहे. हे बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे शिमला मिरची कट करायची. चाकूच्या मदतीने त्याचे असे चौकोनी चौकोनी तुकडे करायचे आहेत. हे बघा, शिमला मिरचीचे तुकडे जास्त बारीकही नाही ठेवायचे आणि जास्त मोठेही नाही, मीडियम साईजचे आपल्याला इथे चौकोनी आकारात तुकडे करून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने मी सगळ्या शिमला मिरचीचे छान असे चौकोनी आकारात तुकडे करून घेतलेले आहे. त्याच्या सगळ्या बिया काढून टाकायच्या. आता इथे मी शिमला मिरचीच्या सुक्की भाजीसाठी काय लागतं ते बघून घेऊया. आता इथं तर आपण शिमला मिरची चिरलेली घेतलेली आहे. त्याच्यानंतर ठेचलेला लसूण घ्यायचा, कढीपत्ता आणि एक बारीक चिरलेला कांदा, भरपूर अशी कोथिंबीर घेतली. कोथिंबीरला सुद्धा स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेला आहे. कढईमध्ये दीड पळी तेल घातलेलं आहे. चमच्याच्या साईजने मोजण्या इतकं म्हणजे दोन ते तीन चमचे इथे मी तेल घातलेलं आहे. तेल तापल्यावरती त्याच्यात जिरं मोहरी घालायचं. मी जिरं मोहरी हे एकत्रच करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ठेचलेला लसूण, कढीपत्ता आणि बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांद्याचा कलर बदलेपर्यंत म्हणजे कांद्याचा असा कच्चा वास जाण्यापर्यंत आपल्याला कांद्याला तेलामध्ये छान परतवून घ्यायचं आहे. आता अर्धा चमचा हळद घातलेली आहे. हळदसुद्धा छान कांद्याबरोबर मिक्स करून घ्यायची. त्याच्यानंतर बारीक चिरलेली आपल्याला शिमला मिरची याच्यात घालायची आहे. शिमला मिरचीला सुद्धा छान तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं. दोन ते तीन मिनिट याला छान असं वाफवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी इथे एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा बेडकी मिरची पावडर घातलेली आहे. बेडकी मिरची पावडर घातल्यामुळे भाजीला छान असा कलर येतो आणि आपण लाल तिखट पण याच्यामध्ये घातलेलं आहे. हे बेडकी मिरची पावडर आणि लाल तिखटचं कॉम्बिनेशन खूप छान जमतं. त्याच्यानंतर दीड चमचा मी इथे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. हा शेंगदाण्याचा कूट घातल्यामुळे भाजीला चव खूप छान येते, खूप चविष्ट लागते. जर भाजलेले शेंगदाणे नसतील तरी कच्चे शेंगदाणे सुद्धा तुम्ही मिक्सरवर फिरवून घालू शकतात, तेही चालतं. हे बघा, अशा पद्धतीने काही सेकंद याला छान परतवून घेतलेलं आहे. आता इथे चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यावरती याला छान असं एकत्र करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, आता फक्त हातावर थोडंसं पाणी घेऊन पाण्याचा शिपका मारायचा आहे. साधारण इथे दोन ते तीन चमचे इथं मी पाणी घातलेलं आहे.
जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर शिमला मिरची अशी खूप शिजल्या जाते. झाकण ठेवून फक्त दोन मिनिटासाठी आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम हा स्लोच ठेवायचा. तुम्ही बघू शकतात आपली शिमला मिरची ही तयार झालेली आहे. भाजीला छान असं तेल सुटलेलं आहे. वरून छान अशी कोथिंबीर घालायची. अशी भाजी सगळी एकत्र करून घ्यायची आहे. आता शिमला मिरची शिजली का नाही ते कसं चेक करायचं. आता शिमला मिरची छान अशी हातावर घ्यायची आणि अशी दाबून बघायची बोटाच्या मदतीने. हे बघा, आपली शिमला मिरची ही पूर्णपणे व्यवस्थित शिजलेली आहे. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. असंच प्रेम देत राहा. आणि तुमच्याकडे शिमला मिरचीला काय बोलतात हे नक्की कळवा. काही ठिकाणी ढबू मिरची पण बोलतात, ढोबळी मिरची बोलतात. पुन्हा भेटू अशीच छान रेसिपी घेऊन. धन्यवाद.